आम्ही नाशिकमधून गंगापूरकडे निघालेलो आहेत आणि रस्त्यात हे गुरुकृपा बासुंदी चहा हा इथला फेमस चहा आहे आणि त्या पिण्यासाठी आम्ही या ठिकाणी थांबलेलो आहेत. या ठिकाणी बासुंदी चहा म्हणून फेमस आहे आणि जाता जाता आम्ही या रस्त्यावर थांबलेलो आहेत.
हो, एक कॉपी सांगा.
मॅडमसाठी एक कॉफी आणि आम्ही बासुंदी चहा घेणार आहेत, विशेष नाशिक. आणि हे सर्व सोनवणे सरांनी आम्हाला इथली बरीचशी माहिती दिलेली आहे आणि त्या बासुंदी चहाचा स्वाद घेण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
तर तो माईक पडला काल, पण तो भेटला काल का मला. आता म्हणजे गेलं माईक, त्याचा अर्धा जीव असा झाला म्हणून भेटला. आम्ही म्हटलं
ते हे असं लावलेलं असतं ना.
त्यांना आम्ही उभं केलं गाड्यामध्ये, तरीच भेटला लगेच. हा.
तुम्हाला कसं वाटलं नाशिक? वातावरण कसं आहे नाशिकमध्ये?
मी सकाळीच इकडे आले आहे आणि मी अजून तरी पूर्ण नाशिक पाहिलेलं नाही. आम्ही सध्या युनिव्हर्सिटीला चाललो आहे, पण माझ्यासाठी सोनावणी सरांनी खूप छान असे कांदापोहे घरातून बनवून आणलेले. मी खूप खुश आहे आणि या सर्वांसोबत मी खूप आजचा दिवस एन्जॉय करणार आहे. Thank you so much.
बरोबर आहे का? बरोबर का?
बघा.
असं बसायचं. हो, इकडे बघा.
इकडे या, इकडे.
बस बसावी. हो, चक्र सर बरोबर.
सरांनी माझं
जाधव दिसत नाही त्याच्यात, तुम्ही जाधव अर्धाच घेतलाय.
पोट बरोबर सरांनी डोकं आणलं.
आले आले.
कुणी राहिले तर चालेल, जाधव
त्या विश्वास.
फक्त विश्वास.
घ्या घ्या.
कॉफी बनव.
बासुंदी चहा बनवता येते?
नाही, तयार आहे.
तयार आहे ना? द्या ना, द्या ना लवकर. हो, जायचंय, घाई आहे आम्हाला.
ये दादा, चाय दे का पहिले.
घ्या घ्या, चहा घ्या, चहा घ्या.
नंबर.
यास,
वगैरे आले.
हा बासुंदी चहा आहे आणि आता हे बासुंदी चहाची चव आम्ही घेणार आहे.
त्याला भावायचं काय?
छान आहे.
आम्ही आलो आहे यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक गंगापूर इथे. खूप छान असं वातावरण आहे आणि हे या विद्यापीठाचं प्रवेशद्वार आहे आणि इथूनच आम्ही आतमध्ये प्रवेश करणार आहेत आणि याच ठिकाणी आमचा दीक्षांत समारंभ आयोजित केलेला आहे. आम्ही विद्यापीठाच्या आतमध्ये प्रवेश केलेला आहे आणि हा पाठीमागील भाग आपण बघत आहोत. सुंदर असं हे या ठिकाणी बनवलेले गार्डन्स वगैरे आहेत. यशवंतराव मुक्त विद्यापीठ नाशिक गंगापूर येथील हे दृश्य आहे आणि सर्व आमचे विद्यार्थी सहकारी या ठिकाणी दिसत आहेत, जे या दीक्षांत प्रोग्रामला उपस्थित झालेले आहेत, त्यांचं हे छायाचित्र आहे. आम्ही पुन्हा मेन गेटच्या बाहेर आलेलो आहोत आणि आता नाशिकच्या दिशेने निघालेलो आहोत. ज्यांनी आपल्याला शिक्षणाची दारे उघडे करून दिलेत असे राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले व माता सावित्रीबाई फुले यांना वंदन करण्यासाठी आम्ही नाशिककडे निघालेलो आहोत. नाशिक येथील मुंबई नाक्याजवळ सुंदर असं हे स्मारक बनवण्यात आलेलं आहे. प्रथम जाऊन या महापुरुषांना मी वंदन करतो आणि खरोखर ज्यांनी महिलांना शिक्षणाचे दारं उघडे करून दिलेले आहेत असे हे महान पुरुष महात्मा ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुले यांना त्रिवार वंदन. सुंदर असं स्मारक आहे. या जातानाच आमच्या ग्रुप मेंबर यांनी ठरवलं होतं की दीक्षांत समारंभाचं सर्टिफिकेट घेतल्यानंतर या महापुरुषांना आपण वंदन करायला जायचं आणि ती इच्छा आमची आज पूर्ण झालेली आहे. आणि मी आता तुम्हाला एक वेगळी भेट घडवून देणार आहे, ते आपण बघू शकतो. आणि बघा, हे समोर बोर्ड लावलेला आहे पी एस सोनवणे आणि खाली लिहिलेलं दीक्षा.
Hello, welcome welcome.
hello, कशा आहात Madam? बघा, स्वतः दीक्षा मॅडम यांनी दरवाजा खोलून आमचं स्वागत केलेलं आहे.
मस्त. Thank you so much. आणि तुम्ही आमच्या घरी आलात, आमचं भाग्य आहे. Thank you so much.
Thank you, thank you madam. आणि हे जो जोशी सर आहेत, त्यांचंही आमच्या येण्यामागे योगदान आहे. आणि आम्ही या ठिकाणी आलेलो आहे, ज्या दीक्षा मॅडमची मी आपल्याला ओळख कर- करून देणार आहेत. ते एक अ, म्हणजे सिरियलमध्ये, पिक्चरमध्ये त्यांनी बरंचसं काम केलेलं आहे आणि पुढील अनुभव ते स्वतः सांगतील.
नाही, उभ्यानेच करते. चालेल चालेल.
हाय, आपण आता दीक्षा मॅडमला भेटत आहोत आणि आपण जाणून घेऊया की ते नवीन कोणत्या ड्रामामध्ये आणि सिरियलमध्ये सुद्धा काम करत आहेत. Diksha ma'am, please address us.
Good afternoon सगळ्यांना आणि सगळ्यात पहिलं तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आमच्याकडे. नाशिकमध्ये तुम्ही आलात आणि नाशिकची अजून सुंदर काय बोलतो थंडी जी आहे गुलाबी, ती अजून त्याच्यात तुम्ही चार चांद लावले सगळ्यांनी. अ, तुमचं welcome खूप छान आमच्या घरी. अ, मी ॲक्ट्रेस दीक्षा उषा प्रकाश सोनवणे. अ, मी नाळ टू मध्ये काम केलेलं आहे आणि पळशीची पेटी म्हणून आपल्या महाराष्ट्रातला म्हणजे महाराष्ट्र गव्हर्नमेंटने दोन हजार सतराला कान्स फिल्म फेस्टिवलला पाठवलेला चित्रपट आहे तो आणि खूप सुंदर चित्रपट आहे. आपल्या समाजातली जे काही अ, वास्तविकता आहे ते त्याच्यातून दा त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केला आणि खरंच खूप छान पिक्चर आहे. यूट्यूबवर तुम्ही नक्की बघा. Thank you so much.
आपण पाहिलंच असाल की मॅमने खूप साऱ्या ड्रामामध्ये काम केलेलं आहे. अ, तसेच तुम्हाला आठवत असेल, कोकणमध्ये एक खूप अशी अत्यंत इम्पॉर्टंट अशी म्हणू शकतो तिला अशी सिर गाजलेली सिरियल चालत होती, रात्रीचं खेळ चाले. तर या सिरियलमध्ये सुद्धा मॅडमनी काम केले आहे. आपण त्याबद्दल जाणून घेऊया.
Yes, thank you so much की तुम्ही एवढं लक्षात अ, ठेवलं किंवा अ, माझं ते कॅरेक्टर एवढं तुम्हाला आवडलं असेल त्यावेळेस. हां, भिवरी नावाचं माझे ॲक्च्युली माझ्यापेक्षा माझे आईवडील खूप जास्त अ, कायम एक्सायटेड असतात की ते मला कायम बूस्टअप करत असतात आणि मी काही गोष्टी अ, काही राहून गेलं तर त्यांचं ते अ, काम असतं की हे हे गोष्टी राहून गेल्या तर त्या आठवणीत आठवण करून देणं. तर अ, रात्रीस खेळ चाले सीझन टूला भिवरी नावाचं कॅरेक्टर होतं झी मराठीवर, ती भूत अण्णा नाईक. <laughs> तर ए अण्णा नाईक बाहेर ये, असं ते माझं एकदम काय बोलतो तकिया कलाम डायलॉग आहे तो आपण म्हणायचं झालं तर. तर त्या सीझनमध्ये अख्ख्या सीझनमध्ये मी होती आणि तुम्ही गुगल पण करू शकता. माझं नाव जर तुम्ही गुगलवर टाकलं तर तुम्हाला सगळे त्या डे सिरियल्सचे डिटेल्स पण येतील. आणि मी फिल्म मेकरसुद्धा आहे मॅडम. मी फिल्म मेकिंग करते.
होय. मी जस्ट आता मॅमकडे संभाषण केलं, त्यांच्याकडे बोलले, तर मला जाणू जाणवलं आणि त्यांनी स्वतः सांगितलं की त्या फोटोग्राफी करतात, स्वतः त्या एडिटिंगसुद्धा करतात आणि फिल्म मेकरसुद्धा आहेत. सो एकच व्यक्ती पण अशी मल्टीटास्किंग आहे. खरंच अशा व्यक्तीला भेटण्याला भेटण्याचं भाग्य आम्हाला भेटलं, त्याच्याबद्दल आम्ही खूप खूप आभारी आहोत.
Thank you so much. आणि मला शिकायला फार आवडतं. घर तर घरातूनच मला तो काय बोलतो वारसा मिळालेला आहे. कायम शिकत राहा आणि कायम डाऊन टू अर्थ राहत जा. आणि तुमच्यासारखे सगळ्यांचे आशीर्वाद आणि तुम्ही सगळे इथे येऊन आम्हाला जेव्हा बूस्टअप करता तेव्हा अजून आम्ही छान प्रकारे अजून कामं, आम्हाला प्रेरणा मिळते कामं करायची. So thank you so much. नाशिकमध्ये कायम या आणि कायम आपण मज्जा करू. I hope तुम्ही सगळ्यांनी एन्जॉय केलं असेल. तर thank you so much.
होय होय आम्ही nice to meet you ma'am.
Thank you, nice to meet you madam.
Yes. हां, एक एक मला बोलायचं होतं. ॲक्च्युली आत्ता मी एक फिल्म केली, त्याच्यात एकदम छोटंसंच कॅरेक्टर आहे माझं. खूप चांगली स्टारकास्ट आहे, स्टारकास्ट पण चांगली आहे, त्याचसोबत विषयसुद्धा खूप चांगला आहे. आपल्या बी एम सी वर्करवर ती फिल्म आहे. आत्ता थांबायचं नाही. सो ती फिल्म लवकरात लवकर तुमच्या भेटीसाठी येणार आहे. आणि आपण म्हणजे आपण प्रत्येक जणाला वाटत असतं की बाबा माझं शिक्षण नाही, मी आता काय करू शकतो, याच्या पुढे मला आता काय करायला मिळणार आहे, किंवा मी आता म्हणजे बस झालं आता आपण इथे थांबून घेऊ. तर अशा वाटणाऱ्यांना किंवा असं वा वाटून घेऊ नका. आणि हा पिक्चर जेव्हा रिलीज होईल तेव्हा तुम्ही नक्की सिनेमा थिएटरमध्ये जाऊन तो पिक्चर बघा, कारण अतिशय सुंदर पिक्चर आहे, कॉमेडी फिल्म आहे आणि त्यातून तुम्हाला नवीन काहीतरी शिकायला नक्की मिळणार आहे. सो नक्की बघा, आत्ता थांबायचं नाही. Thank you.
नक्कीच नक्की मॅडम, आम्ही गेल्यानंतर हा सिनेमा बघणारच. आणि खूप छान अशी सामाजिक कामगारांबद्दल तुम्ही माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद. आणि आता ज्या मॅडमशी आम्ही बोललो, आमचे ज्येष्ठ सहकारी सोनवणे सर यांच्या त्या कन्या आहेत.
तर आमच्या चॅनलवर, यूट्यूब चॅनलवर जीवन भ्रमण नावाचं अतिशय सुंदर, खरं तर या नावातच तुम्हाला सगळं सार समजेल. आणि हसत खेळत खूप छान ब्लॉग करतात आमचे जे ओनर आहेत मिलिनियर निकम सर. तर नक्कीच या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.
Nashik येथील हा आहे बिटको परिसर आणि याच ठिकाणी आपल्याला मुक्तिधाम हे मंदिर बघायला मिळते. या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या देवतांच्या मूर्ती आणि मंदिर या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. खूप छान आणि बघण्यासारखं असं एक स्थळ आहे आणि बघायलाही खूप मजा येते. प्रशस्त असं मोठं मंदिर आहे.
आणि नाशिकमध्ये येताना हे नक्कीच बघायला पाहिजे. आणि जे नाशिकचे प्रेक्षणीय स्थळ आहेत त्याच्यातील हे एक येत आहे. हे समोरच बघा, आपण मंदिरात प्रवेश करतोय आणि आतीलही तुम्हाला मी काही भाग दाखवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. मंदिरात प्रवेश झालेला आहे.
आम्ही नाशिकवरून आता मुंबईच्या दिशेने निघालेलो आहेत. हा महामार्ग क्रमांक तीन नाशिकवरून मुंबईकडे जाणाऱ्या दिशेत.
हा आहे सिद्धूचा धाबा आणि या ठिकाणी आम्ही जेवायला आलेलो आहे. आणि या जर्नीचं हे शेवटचं जेवण आहे आणि आता आम्ही घरी जाणार आहे तिथून. आमच्याकडे तीन जण व्हेज खाणार आहेत आणि तीन नॉन व्हेज खाणार आहेत. काय चॉईस केलंय चक्रे?
एक
काय ऑर्डर केली?
एक चिकन तंदुरी कबाब आणि एक चिकन हंडी हाफ.
चिकन हंडी हाफ
आणि एक हाफ तंदुरी.
हां. आणि व्हेज व्हेजमध्ये काय?
आम्ही पनीर टिक्का मसाला आणि काजू मसाला, दोन भाजी आणि रोटी, गार्लिक गार्लिक नान दोन चार रोटी.
हां, काजू मसाला. ठीक आहे, ठीक आहे. रोटी. ठीक आहे, ठीक आहे. एक चिकन हंडी, पनीर टिक्का आणि काजू करी. या ठिकाणी आमचं जेवण आता संपायला आलेलं आहे आणि जेवण झाल्यानंतर आम्ही या ठिकाणी हा व्हिडिओ समाप्त करत आहोत. Bye bye.